सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने विरोधात धोक्यात आले असून यामुळे येथील बागायतदार वर्ग मोठ्या आर्थिक संकटात सापडला उशिरापर्यंत असलेला पाऊस दाट धुके याचा परिणाम पिकावर झाला मुख्य म्हणजे यंदा मोठ्या प्रमाणात झाडांना मोहर येऊनही बदलत्या हवामानामुळे फळधारणा अत्यंत कमी झाली असून आलेला मोहर करपून काळा पडल्याचे विदारक चित्र समोर आले आहे आहे आज या ठिकाणी बघितलं तर नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आंब्याला किंवा काजूला मोठ्या प्रमाणात मोहोर आला आंब्याला बघितलं तर म्हणजे पान सुद्धा त्याचं दिसत नव्हतं इतक्या प्रमाणात आंब्याला मोहर होता आणि आज जर बघितलं आज जानेवारी संपून डिसेंबरची जानेवारी संपून फेब्रुवारीची पंधरा तारीख उलटली तरी आज कुठेच काही दिसत नाही आंबा काय मोहरामध्ये त्याला सेटिंग झालं नाही आणि त्यामुळे आज परिस्थिती एकदम हलाखीची झालेली आहे आणि आज संपूर्ण आंबा बागायतदार निराश आहे किंवा त्याच्या उत्पन्नाची मोठी चिंता होऊन राहिलेली आहे काजूची परिस्थिती काय काजूला सुद्धा काजूला खरं म्हणजे मोहर आल्यानंतर उष्णता लागते परंतु ह्या वर्षी अतिप्रमाणात थंडी किंवा सलग थंडी राहिल्यामुळे काजूला सुद्धा जे सेटिंग व्हायला पाहिजे किंवा फक पडतात ती परिस्थिती न आल्यामुळे त्याला काजूला सुद्धा एक वीस पंचवीस टक्केपर्यंतच उत्पादन आहे आंब्याचा यावर्षी मोर चांगला आलेला शेतकरी आम्ही सर्व आनंदित म्हणजे डबल पीक आलेलं आणि गुण एवढी पडलेली की प्रत्येकाला नाही म्हटलं तरी पंचवीस तीस पंचवीस तीस अशी फलदारणं होती मोहराला पण आता दाट धोका पडल्यामुळे एवढं म्हणजे आज एक फळपत्र शिल्लक राहिलं काळे कुठं जाऊन तुटतुड्याचं औषध वगैरे आम्ही सहा पाहुणे मारले काही त्याचा उपयोग झालेला नाही कारण काय असेल एकंदरीत जो काळा पडला मोहर त्याला काय कारण असेल कारण म्हणजे जसा पाऊस पडतो तसंच म्हणजे धुका पडलेलं आहे पूर्ण आणि त्यामुळे सर्वांच्या बागा म्हणजे खा जळून खाक गेल्या शासनाकडे काय मागणी असेल शासनाकडे आमच्या हे कराच्या साहेब बाबा आहेत काय करारवाल्याच्या त्यांना तो इन्शुरन्स पण आम्ही जे शेतकरी घेतो यांचे करार पाच पाच वर्ष घेतो त्यामुळे आम्हाला याचा फायदा काही होत नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत